आपल्यावर जळणाऱ्या लोकांचं काय करायचं? असं म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळत जातं तेवढ्या लवकर त्याच्या शत्रूंमध्ये वाढ होत जाते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत जाते. याचा कोणाला दोष देणं चुकीचं ठरेल, कारण हा मनुष्य स्वभाव आहे. शेवटी प्रत्येक व्यक्ती हा आपल्यापेक्षा सरस असणाऱ्या व्यक्तीवर जळत असतो. आपल्यापेक्षा कोणी पुढे जात आहे हे त्याला पाहवत नसते आणि अशी खूप लोकं आपल्या आजूबाजूला असतात. अशी लोकं ओळखायची कशी आणि यांना कसं हँडल करायचं, यांच्याशी कसं वागायचं हे आपल्याला कळत नाही. म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अशा सहा गोष्टी बघणार आहोत ज्यावरून तुम्ही तुमच्या शत्रू किंवा तुमचं न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे कलियुग आहे आणि इथं आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोक जास्त मिळतील आणि या ईर्ष्या करण्याने समोरचा नकळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्याही परिस्थितीत तो आपल्याला खाली पाडायला किंवा खाली खेचायला बघत असतो. आणि अशा कारण नसताना जळणाऱ्या लोकांना कसं दूर ठेवायचं आपला सतत प्रयत्न असतो. अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची तर या काही गोष्टी लक्षात ठेवा ज्या तुम्हाला अगदीच उपयोगी पडतील. नंबर एक, आपली बाजू किंवा आपला मार्ग खरा असेल, सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याच्यासारखं वागायचं नाही. कायम लक्षात ठेवायचं, नेहमी सत्याचा विजय होतो आणि असत्याचा नाश होतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. आपलं यश किंवा आपली सत्याची बाजू त्याला खाली खेचण्यासाठी पुरेसी आहे. कधीकधी आपल्या बोलण्यापेक्षा आपण केलेलं काम अधिक बोलतं आणि आपलं काम, आपले कष्ट, आपले यश लोकांना उत्तर देतात. त्यामुळे आपल्याला वेगळं काही बोलण्याची गरज पडत नाही आणि आपण लोकांना उत्तरे देण्यात आपला वेळ वाया घालवू नये. आपण आपल्या कामावर लक्ष द्यावं, लोक काय बोलतात याकडे नाही. नंबर दोन, प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहे ते कधीच बघत नाही. समोरचा किती अपराधी आहे हेच बघतो. आपण स्वतः काय अपराध केले आहेत ते कधीच पाहत नाही. लोकांना सवय असते एखाद्याने कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नावं ठेवायचे, त्यात दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालवायचा नाही. लोकांना आपल्यातले दोष काढू द्यायचे. आपण फक्त शांतपणे ऐकून घ्यायचं आणि आपल्यात सुधारणा करत राहायची. अशा वेळेस लोकांना काहीही प्रतिक्रिया द्यायची नाही. आपल्याला वाटत असेल की खरंच आपल्यात काही दोष असेल तर ते दोष सुधारण्यात आपला वेळ खर्च करा, लोकांकडे लक्ष देऊ नका.
नंबर तीन, शत्रूला कधीही कमी समजायचं नाही. आपण यश मिळवलं आहे किंवा मिळवत आहोत म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज करून घेऊ नका. कदाचित सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी दृढ विश्वास ठेवा. कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती असू द्या, यात आपण आपली ऐंशी टक्के लढाई जिंकलेली असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका आणि जर समोरचा वार करत असेल तर त्याचं उत्तर द्यायला शिका, तितक्याच ताकदीने आणि हिमतीने. आपले शांत राहणे म्हणजे आपण कमजोर आहोत असं नाही. वेळ आली की आपणही उत्तर देऊ शकतो हे समोरच्याला कळायला हवं. नंबर चार, आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या करायला नको. ज्या गोष्टीमुळे आपण स्वतः अडचणीत सापडतो ते फक्त आपल्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळतो आहे म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडण करायला जाऊ नका. रागात येऊन भांडण करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचं नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवा. रागाने माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि काहीतरी चूक करतो. म्हणून ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकलेली असते. म्हणून कायम शांत राहून सारासार विचार करून निर्णय घ्या. राग आला असेल तर राग शांत होईपर्यंत कुठलाही निर्णय घेऊ नका. राग शांत झाला की मग निर्णय घ्या. आपल्या रागामुळे आपलं नुकसान आणि शत्रूचा फायदा होता कामा नये. नंबर पाच, बुद्धिहीन व्यक्तींपासून कायम दूर राहा. बुद्धिहीन व्यक्ती या विषासमान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहते, कारण त्याला माहीत असतं अशा व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न केलेली बरी. ज्यांची नियत साफ नसते अशा लोकांपासून कायम दूर राहावे. अशा लोकांना कधीही आपली प्रगती पाहवत नाही. ते स्वतःही पुढे जात नाहीत आणि आपल्यालाही पुढे जाण्यापासून रोखतात. अशा लोकांपासून कायम दूर राहावे. नंबर सहा, स्वभावात थोडा कठोरपणा असू द्या. कधीकधी आपल्या आजूबाजूला खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, जशास तसे उत्तर कळून येते. म्हणून समोरच्याला आपण कमजोर आहोत असं कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यातून दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. आपल्या स्वभावात कणखरपणा दिसायला हवा.
कठोर वागताना किंवा जशास तसे उत्तर देताना आपला सत्याचा मार्ग सुटता कामा नये. आपली लढाई ही कायम चांगल्या हेतूने चांगल्या कामांसाठीच असायला हवी. आपल्या स्वभावातील कठोरपणा, कडवटपणा, कणखरपणा हा वेळोवेळी लोकांना दिसायला हवा. आपण शांत सुस्वभावी आहोतच, पण वेळप्रसंगी आपण कणखर देखील होऊ शकतो हे लोकांना कळायला हवं. म्हणून वेळोवेळी परिस्थितीनुसार आपल्या स्वभावात बदल व्हायला हवा, तसा तो लोकांना दिसायला हवा. या होत्या त्या सहा गोष्टी ज्यामुळे आपल्यावर जळणाऱ्या लोकांना तुम्ही शांतपणे कुठलंही उत्तर न देता धडा शिकवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.